नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण 1 किलोच्या प्रमाणातले बेसनाचे लाडू तयार करणार आहोत. बऱ्याच वेळा बेसनाचे लाडू करत असताना तुपाचे प्रमाण जास्त झालं तर लाडू बसतात, तर कमी झालं तर ते लाडू कोरडे होतात, शिवाय असे गोल गरगरीत होत नाहीत किंवा बेसन जर योग्य पद्धतीने भाजलं गेलं नाही तर बऱ्याच वेळा हे लाडू तयार झाल्यानंतर खाताना टाळ्याला चिटकतात किंवा अतिशय टोटरा बसतो. तर अशा कोणत्याही चुका न होण्यासाठी अतिशय मऊसूद, गोल गरगरीत, न रेलणारे, टाळ्याला न चिटकणारे असे हे लाडू तुम्ही देखील या गौरी गणपतीच्या फराळासाठी करू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. लाडूसाठी इथं आपण अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे गिरणीवरती दळून आणलेलं पीठ आहे, त्यामुळे त्याचं टेक्स्चर थोडंसं रवाळ किंवा जाडसर असं असतं नेहमीच्या बेसन पिठापेक्षा. त्याचबरोबर इथं 450 ग्रॅम बुरा साखर घेतलेली आहे. बुरा साखरेने लाडू अगदी मस्त खुसखुशीत असे तयार होतात. त्याचबरोबर इथं मी 200 ग्रॅम गाईचं तूप वितळून घेतलेलं आहे, 1 चमचा इलायची पावडर आणि इथं आपण 2 चमचे दूध घेतलेलं आहे. थंड दूध आहे हे. तूप घेताना आपण नेहमी वितळवून घ्यायचं आहे. आपल्याला हे संपूर्ण लागणार नाही आहे, पण आपण हे घेऊन ठेवलेलं आहे. ज्या कढईमध्ये मी तूप गरम केलं होतं त्याच कढईमध्ये साधारणपणे 1 चमचा तूप शिल्लक राहिलेलं आहे. आता याच कढईमध्ये मी एक ट्रिक करणार आहे. हे जे बेसन आहे ते घालून घेणार आहे, म्हणजे ते तूप या बेसनाला व्यवस्थितपणे लागलं जाईल. हलवाई लोक जेव्हा बेसन भाजायला घेतात तेव्हा काय करतात, तर बेसन असं वेगळं पाटीमध्ये घेतात आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतात आणि थंड दूध घेतात आणि हे थंड दुधाचा शिडकावा करून हे जे पीठ आहे या पिठाला दूध आणि तूप असं व्यवस्थित चोळून घेतात. म्हणजे याचं मोहन दिल्यासारखं हे पीठ व्यवस्थित चोळून घेतात, जेणेकरून हे दूध आणि तूप यामुळं जे बेसन आहे आपलं ते थोडंसं मऊ व्हायला मदत होते. तर इथं बघा व्यवस्थित या पिठाला हे दोन्हीही गोष्टी चोळून घ्यायच्या आहेत. या स्टेजवरती तुम्ही आणखी एखादा चमचा तूप घातलं तरी देखील चालेल, कारण पुढे आपण बेसन भाजत असताना तुपाचा वापर करतच असतो. ही स्टेप केल्यामुळं काय होतं, आपलं बेसन थोडंसं फुललं जातं आणि लाडूचं जे टेक्स्चर आहे ते अतिशय छान तयार होतं आणि थोडासा लाडूचा स्वाद देखील वाढतो. आपल्या नेहमीच्या लाडूपेक्षा थोडासा स्वाद देखील तुम्हाला वेगळा जाणवेल या लाडूमध्ये. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्या गाठी फोडल्यानंतर आपण एक 10 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनिटानंतर आपण हे उघडून बघूया. हे बेसन थोडंसं पहिल्यापेक्षा फुलल्यासारखं झालेलं आहे आणि त्यामध्ये जरी दुधाच्या गुठळ्या तयार झाल्या असतील तरी देखील जेव्हा आपण हे बेसन भाजू तेव्हा ते आपोआप सुटून येतात. तर आता इथं मी मोठी खोलगट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि हे तूप गरम झालं की आपण हे जे अर्धा किलोचं पीठ आहे ते सगळं भाजायला घ्यायचं आहे.
बेसन लाडू करत असताना नेहमी लक्षात घ्यायचं की अशी खोलगट मोठी कढई घ्यायची, जेणेकरून बेसन भाजायला अगदी सोपं जातं. तळापासून ते वरपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे बेसन भाजता येतं एकसारख्या रंगावरती. आणि गॅसची फ्लेम आपली अगदी मंदच ठेवायची आहे. सुरुवातीला अगदी या घेतलेल्या तुपावरतीच आपण हे बेसन जे आहे ते 10 मिनिट असं तांबूस रंगावरती भाजून घेतलं आणि हलका सोनेरी रंग आला की आपण त्यामध्ये आणखीन तूप घालून घेतलं. आता मी त्यामधलं सगळं तूप घातलेलं नाही, तर जवळपास त्या तुपापैकी 20 ग्रॅम तूप आपलं शिल्लक राहिलेलं आहे. एवढ्या 180 ग्रॅम तुपामध्येच आपलं हे मिश्रण छान भाजलं गेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, साधारणपणे 20 ते 22 मिनिटांनंतर या मिश्रणाला असं तूप सुटायला सुरुवात झालेलं आहे आणि खमंग वास पण येत आहे. हे मिश्रण आपल्याला सतत व्यवस्थित एकसारखं भाजत राहायचं आहे. थोडी पण भाजण्यामध्ये गडबड झाली तर काय होऊ शकतं, जर आपण मोठ्या गॅसवरती हे मिश्रण भाजलं तर हे मिश्रण करपलं तर लाडूचा स्वाद बिघडण्याची शक्यता असते. तुम्ही इथं बघा, हे लाडूचं मिश्रण भाजलं हे कसं समजायचं, जेव्हा आपण सुरुवातीला बेसन भाजत होतो तेव्हा हे मिश्रण भाजत असताना आपल्याला उलथण्याला जडपणा जाणवत होता, पण जसं जसं हे खमंग भाजलं जात आहे तुपाबरोबर तसं तसं ते पीठ हलकं व्हायला सुरुवात होतं, आपल्या उलथण्याला त्याचा हलकेपणा जाणवतो. याचाच अर्थ हे बेसन छान खमंग भाजलं जात आहे असं समजावं. आता हलवाई पद्धतीचे जरी हे लाडू असले तरी पण हलवाई काय करतात, एवढा डार्क रंग करत नाहीत लाडूचा, तर थोडासा अलीकडचा रंग करतात, म्हणजे जवळपास त्यांच्या लाडूला थोडासा पिवळसर असा रंग असतो. पण आपण जो घरगुती लाडू खातो तो खमंग आणि अगदी मस्त भाजलेला असतो, त्यामुळे त्याची आणखीन चव वाढते. त्यामुळे हलवाई पद्धतीचा रवाळपणा आणि आपला खमंगपणा असे दोन्हीही आपण गुण या लाडूमध्ये साधणार आहोत, त्यामुळे लाडूची चव अजून जास्त चांगली होणार आहे. साधारणपणे हे मिश्रण मला भाजण्यासाठी 40 ते 42 मिनिट लागलेले आहेत. पण जर तुम्ही मिश्रण भाजायची गडबड केली किंवा अगदी पिवळसर रंगावरतीच हे मिश्रण भाजलं तर जेव्हा आपण पिठी साखर घालतो तेव्हा जे लाडू तयार होतात ते कच्चे लागतात आणि त्याची चव चांगली लागत नाही, खमंग लागत नाही आणि टाळ्याला देखील चिकटण्याची शक्यता असते.
जवळपास हे मिश्रण भाजण्यासाठी मला 45 मिनिट लागलेले आहेत. तुम्हाला यापेक्षा कमी किंवा अधिक वेळ लागू शकतो.
मिश्रणाला पूर्णपणे तूप सुटलेलं आहे आणि आपली गॅसची फ्लेम अगदी मंद आहे. अगदी मिश्रण इतकं हलकं झालेलं आहे की सहजपणे ते उलथण्यातून खाली पडत आहे. अगदी मस्त चविष्ट असं भाजलं गेलं आहे. जरी याचा रंग डार्क आलेला असेल तरी जेव्हा आपण यामध्ये पिठी साखर घालू तेव्हा अजिबात हे लाडू काळपट असे होणार नाहीत. लाडू दाणेदार होण्यासाठी या स्टेजवरती काय करायचे, आपल्याला थोडासा थंड पाण्याचा शिडकावा या मिश्रणावरती मारून घ्यायचा आहे. असं थंड पाणी थोडंसं आपण शिडका मारल्यानंतर हे मिश्रण लगेचच आपल्याला बघा या मिश्रणाला अशी थोडीसा फेस तयार झाल्यासारखा दिसत आहे. म्हणजे इतकं आपलं बेसन छान मस्त फुललं गेलेलं आहे. अगदी 2च मिनिट आपल्याला त्यातलं पाणी आटेपर्यंत हे मिश्रण एकसारखं भाजून घ्यायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता भाजून झालेलं जे मिश्रण आहे असं परातीमध्ये मी थंड करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघा अजिबात हे पातळसर असं झालेलं नाही, कारण तुपाचा अगदी परफेक्ट प्रमाणात आपण इथं वापर केलेला आहे.
आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून मगच त्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण गरम असताना हे मिश्रण थंड करायला जेव्हा ठेवलं होतं त्यापेक्षा आपला एक तासानंतर बघा ह्या लाडूच्या मिश्रणाचा रंग बदललेला आहे आणि त्याचं टेक्स्चर बघा अगदी मऊसूत असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण एक चमचाभर इलायची पावडर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर जायफळ पूड आवडत असेल तर ती देखील यामध्ये घातली तरी देखील चालेल. मी इथं 450 ग्रॅम साखरेचा वापर केलेला आहे आणि पण ही साखर घालत असताना थोडी थोडी करत घाला, एकदम साखर घालू नका, कारण हे मिश्रण आपल्याला या साखरेबरोबर व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे या पिठामध्ये ही जी साखर आहे ती एकजीव अशी होते. सगळी साखर घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. असं जसं आपण कणिक मळतो तसं हे पिठाला व्यवस्थितपणे असं चोळून चोळून हे पीठ मऊसूत असं करायचं आहे. असं हातावरती घेऊन त्याच्या काही गाठी गुठळ्या असतील पिठामध्ये तर त्या आपल्याला सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं हवं तर ग्लास किंवा पेल्याचा उपयोग देखील करू शकता. काही डाळीचे कण असतील किंवा साखरेचे कण असतील तर ते बाजूला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडू खाताना त्याची कचकच. काही माझे जे ऑर्डरचे लाडू आहेत त्यांना मनुका नको आहे, त्यामुळे मनुके न लावता मी काही लाडू वळून घेणार आहे. त्याचबरोबर घेतलेल्या साहित्यामध्ये जेव्हा आपण लाडू करतो तेव्हा साधारणपणे 25 ते 26 लाडू तयार होतात आणि नंतर आपण जर या लाडूचं वजन केलं तर 1 किलो 50 ग्रॅम इतके हे लाडू भरतात. त्यामुळं अगदी परफेक्ट प्रमाणातले हे लाडू आहेत. 1 किलोच्या प्रमाणातले जर लाडू करायचा असेल तर हा व्हिडिओ जरूर फॉलो करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुपाचं किंवा घेतलेल्या साहित्याचं प्रमाण अगदी योग्य असेल तर असेच हे मस्त मौसूद असे हे लाडू तयार होतात, अगदी गोल गरगरीत असे. आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओच्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.